Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं श्री स्वामी समर्थ भक्तिमार्ग ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये बृहस्पती देव किंवा देवगुरु कोण आहेत, त्यांची पूजा केल्याने काय फळ मिळते व त्यांची पूजा कशी करावी ह्याबद्दलची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मी सर्वांना विनंती करेल की हा माहिती जाणून घेण्याआधी कृपया तुम्ही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा. भगवान बृहस्पती यांना देवगुरु बृहस्पती म्हणून ओळखले जाते. तर बृहस्पती यांचे मोठे शरीर, पिवळट केस, पिवळसर डोळे, कफनाशक, बुद्धिमान आणि विद्वान पुरुष असे वर्णन केले आहे. देवगुरु बृहस्पती हे सर्व देवांचे शिक्षक आणि गुरु आहेत, म्हणून त्यांना देवगुरुही म्हणतात. तर यांची आपण पूजा केल्याने तर काय होतं, तर आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी राहते व आपला गुरु जो आहे तो बळकट होतो. आपल्याला ह्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे व त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. व नंतर जशी आपण गुरुवारची नित्यसेवा करतो ती सर्व सेवा करून घ्यायची आहे व आपल्याला उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. मग ह्या दिवशी दुसरे असे काय उपाय करायचे, तर ह्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर पिवळे कपडे वस्त्र परिधान करायचे आहेत व देवांना पिवळे मिठाई, पिवळे फुलं, पिवळी आपली हरभऱ्याची डाळ तीही तुम्ही अर्पण करू शकता. मनुके देवांना अर्पण करायचे आहे. तर दुसरा उपाय म्हणजे कुठला, तर आपल्याला माहीतच आहे की केळीचं झाड, जर तुमच्या जवळपास केळीचं झाड असेल किंवा घरामध्ये केळीचं झाड तुम्ही लावलेलं असेल कुंडीत, तर उद्या त्याला शुद्ध पाण्यामध्ये काय करायचं, हळद टाकायची व ते पाणी आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. व नंतर त्याच्या बाजूने तुम्ही रांगोळी काढून त्याला अगरबत्ती ओवाळून अक्षदा अर्पण करून अक्षदाही तुम्ही पिवळ्या करून अर्पण करू शकता. तसेच तुम्हाला मी जे सांगितलं हरभऱ्याची डाळ, मनुके, पिवळी फुलं त्या झाडाला अर्पण करायची आहे व प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात सुख शांती राहू दे. जर तुमची काही विशिष्ट अशी अडचण असेल तर तीही सांगायची आहे व म्हणायचं आहे की बृहस्पती देवा, तुम्ही नेहमी आमच्या घरावर तुमचा आशीर्वाद राहू द्या. व मी एक मंत्र सांगते, तोही तुम्ही म्हणायचा आहे. देवनामस्य ऋषीनामस्य कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतीम. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर हा मंत्र म्हणत तुम्ही ती पूजा करायची आहे किंवा पूजा करून तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. एक वेळेस म्हणा, 11 वेळेस म्हणा, हरकत नाही. ही पूजा आपल्याला उद्या सर्वांना नक्की करायची आहे व तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही स्वतःही उद्या पिवळे वस्त्र हे परिधान करू शकता. तर अशी ही छोटीशी माहिती आहे बृहस्पती देवांची. तर तुम्हाला ही जर आवडली असेल तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा. तसेच मी पुन्हा एकदा विनंती करेल की चॅनलला सबस्क्राईब करा व उद्या हे उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. व तुम्हाला जर असं गुरु आपण ज्यावेळेस आपल्या कुंडलीत बघतो तर गुरुग्रहाचा काही त्रास असेल तर तुम्ही हे व्रत 16 गुरुवारी संकल्पपूर्वकही करू शकता. तर अशी ही सेवा आपल्याला मी विनंती करेल की सर्वांनी नक्की करा. तर हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. श्री स्वामी समर्थ.